हाय सर्वांना, आज आपण बनवत आहोत ज्वारीचे धिरडे. तर बनवायला अतिशय सोपे आहेत, खायला तेवढे चविष्ट लागतात. तर तुम्ही पाहू शकता किती छान याला जाळी पडली आहे आणि दोन्ही साईडनी छान खरपूस खमंग भाजले आहेत. तर इतर वेळेस आपल्याला जेव्हा केव्हा भूक लागेल तेव्हा आपण हलका फुलका नाश्ता म्हणून हे धिरडे बनवून खाऊ शकतो आणि बनवायला खूप सोपे आहेत. अतिशय साध्या सोपे साहित्यामध्ये हे धिरडे बनवून होतात. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी चार चमचे ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. तर अर्थात आपण ज्वारीचे धिरडे बनवतोय तर ज्वारीचे पीठ जास्त हवं. तर दोन चमचे गव्हाचे पीठ घेतलेले आणि एक चमचा बेसन पीठ घेतले. तर ज्वारीच्या पिठाला जास्त चिकटपणा नसतो, त्यामुळे आपण बाकीचे हे दोन पिठं थोडे टाकलेले आहेत. तर इथे पाव चमचा ओवा चोळून टाकायचं आहे, अर्धा चमचा जिरे, दोन हिरव्या मिरच्या आणि तीन चार लसूण पाकळ्या घेतल्यात. हे जाडसर कुटून टाकायचे. तर इथे मी जाडसर हे वाटून घेतले, ते टाकून घेते. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं, तर नंतर लागलंच तर आपण पुढे मीठ टाकून घेणार आहोत. पाव चमचा हळद टाकूयात. तुम्ही याच्यामध्ये एक चमचा दहीसुद्धा टाकू शकतात, म्हणजे आंबूस अशी चव येईल. आता याच्यामध्ये टाकून घेतले भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. अगदी दोन चिमूट हिंग टाकून घेतोय. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जाडसर धनेसुद्धा वाटून टाकू शकतात. तर आता आपण पाणी टाकूयात आणि हे मिक्स करून घेऊयात. तर एकदम पाणी टाकायचं नाही, लागेल तसं पाणी टाकूयात आणि अगोदर याच्यामधल्या सर्व गुठळ्या मोडून घेऊयात. तर थोडं पाणी टाकलं तर पीठ व्यवस्थित मिक्स करता येतं, व्यवस्थित गुठळ्या मोडता येतात. एकदम पाणी टाकलं तर मग ते व्यवस्थित गुठळ्या मोडता येत नाहीत. तर इथे मी पाणी टाकून घेतले. तर मीठ मला थोडं कमी वाटतंय म्हणून मी आणखीन थोडंसं टाकून घेतले. तर आपल्याला डोश्याच्या पिठासारखं याला पातळ करून घ्यायचे. डोशाच्या पिठापेक्षा थोडं आणखीन पातळ ठेवलं तरी चालेल, पण घट्ट नको आहे आपल्याला. हे पहा, असं हे पातळ हवं आहे. तर सर्व याच्यामधल्या गुठळ्या मोडून घेतल्यात. चला आता बनवायला सुरुवात करूया. तर तवा गरम झाला की याच्यावरती एक चमचा तेल सोडून घ्यायचे. तवा चांगला गरम झालेला असावा मीडियम गॅसवरती. आपण आता हे धिरडे सोडून घेऊयात. तर धिरडे सोडताना आपल्याला काठ असलेल्या फुलपात्राने किंवा एखाद्या काठ असलेल्या वाटीने सोडायचे, म्हणजे धिरडे व्यवस्थित गोल सोडता येतं आणि त्याला चांगली जाळी पडते. तर चमच्याने सोडण्याऐवजी तुम्ही हे असं पेल्याने सुद्धा सोडू शकतात किंवा वाटीने सोडून घ्या, म्हणजे व्यवस्थित आपल्याला पसरवून गोल हे सोडता येतं. तर हे पहा, अशा पद्धतीने हे गोल असं धिरडं सोडून घ्यायचे. तेल लावल्यामुळे हे धिरडे अजिबात तव्याला चिटकत नाहीत, व्यवस्थित निघले जातात. तर आता आपण इथे धिरडे सोडून घेतलेले. आता कमी गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती ह्याला खरपूस छान भाजू द्यायचं, पलटण्याची घाई करायची नाही. कमी गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती एक दोन मिनिटभर चांगलं हे खालची साईड जोपर्यंत सोनेरी रंगावरती भाजत नाही तोपर्यंत आपण हे पलटायचं नाही आहे. तर कडेने पहा, एक दोन मिनिटांनी ह्याला छान सोनेरी रंग येईल, कडा याच्या छान लालसर दिसतील, त्यावेळेसच आपल्याला ते पलटून घ्यायचे. हे पहा, दोन मिनिटानंतर छान हे असं खरपूस खालून भाजलेलं आहे. तर चांगलं हे कमी गॅसवरती भाजले तर खमंग खरपूस असे धिरडे होतात. तर आता वरची साईड सर्व सुकलेले, तर आपण तेल लावून घेऊयात आणि हे धिरडं पलटी करून घेऊयात. तर वरच्या साईडला मी तेल लावून घेतले. आता आपण हे धिरडं काढून घेऊयात. तर आपण धिरडे बनवताना तेल लावलेलं त्यामुळे ते व्यवस्थित निघलं जातं, अजिबात तव्याला चिकटणार नाही, व्यवस्थित ते निघलं जातं. तर कमी गॅसवरती भाजलं ना अजिबात ते तुटत नाही किंवा चिटकत नाही. तुम्ही पहा व्यवस्थित किती छान हे निघलं गेलं. तर असंच मीडियम गॅसवरती हे धिरडे आपण भाजून घेऊयात. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर उलटण्याने हलकंसं याला असं सर्व बाजूने उलटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे खालची साईडसुद्धा चांगली भाजली जाते. आणि जाळी किती छान पडली आहे पहा. तर आता एक दोन मिनिटांनी दुसरी साईडसुद्धा छान ही भाजून घेतली आहे. आपण पलटी करून घेऊयात. हे पहा, वाव, मस्त कलर आलाय आणि छान सोनेरी रंगावरती हे धिरडं भाजलं गेलंय. तर अलटीपलटी करून दोन्ही साईडने आपण छान खरपूस असं धिरडं हे भाजून घेतलेलं आहे. खाण्यासाठी अतिशय छान खमंग खुसखुशीत असे हे धिरडे लागतात. याच्यासोबत कोणतीही चटणी नसली तरी चालेल, अशीच ही धिरडी भन्नाट चवीची लागतात. तर तुम्ही पाहिलंच आहे किती कमी साहित्यामध्ये आपण हे धिरडं बनवलेलं आहे. तर आता हे आपलं धिरडं बनवून तयार झाले. आता आपण हे काढून घेऊयात. तर छान खुसखुशीत खमंग धिरडे इथे तयार झाले. तर मी आणखीन एक तुम्हाला हे धिरडं बनवून दाखवते. तर तवा चांगला तापलेला असतो, तर त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचे आणि पेल्याने धिरडं सोडून घ्यायचे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर एक लाईक नक्की करा आणि रोज रोज नवनवीन घरगुती साध्या सोप्या घरच्या साहित्यामध्ये होणाऱ्या झटपट रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्याने काय होईल, जेव्हा जेव्हा मी रेसिपी अपलोड करेल तेव्हा तेव्हा तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. आठवड्यातून आपण सहा रेसिपी अपलोड करत असतो आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा रेसिपीचे असतात बरं का. तर शॉर्ट व्हिडिओच्या खाली फोटो खाली त्रिकोण असतो ना, त्याच्यावर टच केलं तर त्याचा तुम्हाला पूर्ण फुल व्हिडिओ डिटेलमध्ये पाहायला मिळेल.
तर इथे आता आपण दुसरंसुद्धा धिरडं सोडून घेतले. सेम अशाच पद्धतीने हे सुद्धा धिरडं आपण तेल सोडून खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडने चांगलं भाजून घेऊयात. तर धिरडे भाजताना घाई करायची नाही, पटकन पलटण्याची घाई केली तर ते व्यवस्थित भाजलं जाणार नाही आणि मग व्यवस्थित निघणार पण नाही. तर इथे पाहू शकतात एक दोन मिनिटांनी छान याला सुद्धा खरपूस रंग आलेला आहे. आता आपण हे पलटी करून घेऊयात. वरची साईड सुकली की तेल लावायला विसरायचं नाही. पलटी करण्याच्या अगोदरच तेल लावलं ना तर मग दुसऱ्या साईडला सुद्धा छान सोनेरी रंग येतो पहा. तर आपण हे सुद्धा धिरडं आता पलटी करून घेऊयात. आणि तुम्हाला जर हे पीठ घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी टाकून आणखीन हे पातळ करून घ्या. पातळ जर पीठ असेल तर व्यवस्थित धिरडे सोडता येतात आणि त्याला छान जाळी पडते. पहा किती छान जाळी पडली आहे. तर आता हे धिरडेसुद्धा आपण अलटीपलटी करून दोन्ही साईडनी खरपूस भाजून घेऊयात. तर लहान मुलांना सॉससोबत तुम्ही हे धिरडे खायला देऊ शकतात किंवा मोकळ्या वेळेत अशी छोटे मोठे भुकेसाठी सुद्धा बनवू शकतात. तर दुसरंसुद्धा धिरडे मी छान भाजून घेतले. तर पहा किती छान याला रंग आलाय सोनेरी. आता आपण हे धिरडे काढून घेऊयात आणि बाकीचे सुद्धा सेम असेच आपण धिरडे बनवून घेऊयात. तर मस्त असे खरपूस आपले धिरडे तयार झालेत. तर हे पहा इथे मी सर्व धिरडे बनवून घेतलेत. आहे की नाही बनवायला साधी सोपी रेसिपी. तर कसे वाटले तुम्हाला धिरडे नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि जाळी तर अतिशय छान पडली आहे, दोन्ही साईडनी भाजलेसुद्धा छान आहेत. तर याच्या अगोदरसुद्धा भरपूर अशा नाश्त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढच्या रेसिपी पाहायला मिळतील आणि अगोदरसुद्धा अपलोड केलेल्यासुद्धा तुम्ही पाहू शकतात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. Bye bye.